बीडमधील गुन्हेगारीचे सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. वाल्मिक गँग नंतर खोक्या आणि आता चक्क ज्या santosh deshmukh यांची अमानुषपणे हत्या झाली त्याच santosh deshmukhांच्या भावाचे म्हणजे dhananjay deshmukhांचे साडू दादासाहेब खिंडकर यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. नक्की प्रकरण काय पाहूया त्या व्हिडिओत. मागील काही दिवसांपासून santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले. यामुळे लोकांच्या मनात संतापाची लाट उसळली. एकीकडे हा व्हिडिओ व्हायरल होत असताना दुसरीकडे santosh deshmukhांचे भाऊ dhananjay deshmukh यांचे साडू Dada Khindkar यांचे देखील आता व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. एका व्हिडिओमध्ये खिंडकर तरुणाला बेदम मारहाण करत आहेत, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये खिंडकर हे एकाची गाडी फोडून दहशत माजवताना दिसत आहेत. बीड तालुक्यातील बाभुळवाडी गावातील ओमकार सातपुते या तरुणाला 4 जणांच्या टोळक्याकडून मारहाण होत आहे, ज्यात दादासाहेब खिंडकर यांचा समावेश आहे. या प्रकरणात पिंपळनेर पोलीस ठाण्यातून गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र हे प्रकरण आपापसात मिटवण्यात आले. यानंतर सध्याचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करून घरावर हल्ला करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणी दादा खिंडकरवर घरफोडीसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तसेच त्याच्यावर नागपूर येथे तरुणांना नोकरी लावतो म्हणून पैसे उकळून फसवणूक केल्याप्रकरणी कलम 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा Dada Khindkar आहे तरी कोण याबद्दल जाणून घेऊयात. बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावचा सरपंच दादासाहेब खिंडकर तसेच dhananjay deshmukh यांचा तो साडू आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी सक्रिय सहभागी असलेल्या दादासाहेब खिंडकर याच्यावर अनेक ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल असून गेल्या 10 वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे. तसेच राष्ट्रवादीचा देखील तो कार्यकर्ता आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातील Dada Khindkar यांचे मागच्या 10 वर्षापासून ग्रामपंचायतीवर वर्चस्व असून ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अनेक वाद आणि भांडणं समोर आली होती. त्यामुळे बीडमधील गुन्हेगारीचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाही. यावर गृहमंत्री आणि बीड पोलीस विशेष लक्ष देऊन ही गुंडगिरी थांबवण्यासाठी कठोर पावले उचलणार का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.